हे Joshi Maths Classes YouTube channel आहे. विशेष करून जे महाराष्ट्रातले मुलं आहेत, महाराष्ट्रामध्ये असणारे, त्यांना आपण लोकल लँग्वेजचा वापर करून जे हाय लेवलचे कन्सेप्ट आहेत, विशेष करून JEE मेन ॲडव्हान्स, ते आपापल्या लँग्वेजमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामुळं त्या मुलांना त्याची भीती त्या सब्जेक्टची वाटणार नाही. कारण की बऱ्याच वेळेला काय होतं की ज्यावेळेला आपण नॅशनल लेवलच्या एक्झामची तयारी करतो त्याला आपल्याला जे शिकवणारे टीचर असतात ते एकतर आपल्या लोकल लँग्वेजचा वापर करत नाहीत, त्याच्यामुळं तीस चाळीस टक्के प्रॉब्लेम तिथेच क्रिएट होतात, अंडरस्टँडिंग प्रॉपर होत नाही आणि ते टीचर खूप बेसिक लेवलला जात नाहीत, म्हणजे फंडामेंटल वगैरे क्लिअर न करता डायरेक्ट फास्ट त्याचा आन्सर काढून दाखवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुलांच्या मनामध्ये एक भीती निर्माण होते. म्हणून आपला प्रयत्न आहे की आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मुलाचा टक्का वाढावा JEEमधला. ॲक्च्युली ती एक्झाम अवघड नाही, पण त्या एक्झामला जे शिकवलं जात आहे, ज्या पद्धतीने टीचिंग केलं जाते, त्या पद्धतीमुळं खूप सारे मुलं त्याच्यातनं बाहेर पडतात. तर हे मी आम्ही गेल्या दोन चार वर्षात लक्षात घेतो आहोत. तसं जर बघायला गेलं तर दोन हजार सोळाला जेव्हा पहिल्यांदा JEE आली, त्याच्यानंतर मग असं लक्षात आलं की आपल्याकडच्या मुलांमध्ये कपॅसिटी आहे, मुलं खूप करू शकतात, पण ते त्यांना जे प्रॉपर नॉलेज द्यायला पाहिजे, ज्या पद्धतीनं त्यांना शिकवायला पाहिजे, तर तिथं कुठेतरी आपण कमी पडतो. म्हणून आमचा हा प्रयत्न आहे की याच्यामधून जास्तीत जास्त मुलांचा JEEकडे टक्का वाढावा. आणि दुसरा आमचा प्रयत्न असा आहे की JEEकडे लक्ष देत असताना आपलं सी ई टीमधलं नुकसान होणे, सी ई टीमधला जो स्कोअर आहे तो आपला कमी होणे. कारण बऱ्याच वेळेला आपण असं बघतो जे की JEEचं शिकवणारे जे टीचर आहेत ते टीचर आपल्या स्टेट बोर्डच्या बुकला हात लावत नाहीत, आपल्या सी ई टी लेवलला शिकवत नाहीत, फक्त मेन ॲडव्हान्सवरतीच फोकस करतात. आणि तिथनं जर का आपला चान्स हुकला समजा, तर मग त्या प्रपोर्शनमध्ये बोर्ड सी ई टीमध्ये पण मार्क नाही चांगले पडत. मग मुलांचं स्टेटमधून जे ॲडमिशन घ्यायचं आहे तिथंसुद्धा प्रॉब्लेम तयार होतात. हे पण आपण लक्षात घेतलं आहे.
ज्या जेईच्या तयारी करून घेणाऱ्या इन्स्टिट्यूट आहेत त्या इन्स्टिट्यूटमध्ये जवळपास दोन वर्षामधलं दीड वर्षापर्यंत फक्त जेईचीच तयारी करून घेतली जाते आणि एकदम मग डिसेंबर महिना आला की मग बोर्ड सी ई टीचं प्रिपरेशन करायला लावतात. तर तेवढ्या कमी वेळामध्ये होत नाही ते आणि मग मुलांचा सी ई टीचा स्कोअर कमी येतो. मग जेईमध्ये समजा मार्क कमी आले, एटीपर्यंत पर्सेंटेज आलं, इकडे पण एटीपर्यंतच आलं, तर मुलं दोन्हीकडेही दोन्हीकडे म्हणजे इकडेही त्यांचा नंबर नाही लागत चांगल्या कॉलेजला आणि इकडे पण नाही लागत. तर अशा ह्या सगळ्या प्रकारामध्ये खूप मुलं महाराष्ट्रातले विशेष करून अडकतात. त्याचं रिझन काय, तर हे त्याचे ड्रॉबॅक आहेत. जे नॅशनल इन्स्टिट्यूट ज्या जेई मेन ॲडव्हान्सची तयारी, आता अर्थात मी ह्याच्यावर टीका करत नाही, पण मुलांचं कशामुळे नुकसान होत आहे हे या ठिकाणी सांगतो की कसं का होतंय. तर ते फक्त टोटली जेई मेन्स ॲडव्हान्स त्याच्यावरतीच फोकस करतात. बऱ्याच ठिकाणी तर ॲडव्हान्स लेवललाच जास्त फोकस केलं जातं, जेव्हा की आपल्याला माहीत पण नसतं की आपला तिथे नंबर लागेल की नाही. मग तशा परिस्थितीत आपण त्याची त्याचं प्रिपरेशन करण्यामध्ये वेळ वाया घालवतो. त्यातले ॲडव्हान्सची तयारी करत असताना साठ सत्तर टक्के मुलांचा नंबर पण नाही लागत, पण ते विनाकारण साठ सत्तर टक्के मुलं त्या ॲडव्हान्सच्या प्रिपरेशनमध्ये आपला वेळ खर्च करतात. अर्थात ज्ञान घेणं, नॉलेज मिळवणं हे वाईट नाही, पण त्याचा पुढं प्रॅक्टिकल उपयोग काही होत नाही. जेव्हा आपल्याला प्रत्यक्षात ती एक्झामच देता येत नाही तर मग त्याचं शिकलेलं त्याचा उपयोगच काय. जर का आपण सिलेक्ट झालो पहिल्या नाईंटी फाय फाईव्हपर्यंत पर्सेंटाईल आपण जेई मेन्समध्ये घेऊ शकलो तर मग ॲडव्हान्समध्ये जे प्रिपरेशन आपण केलं त्याचा उपयोग होईल, कारण ती एक्झाम आपल्याला देता येईल. आणि जर का आपण प्रिपरेशन केलंच नाही तर मग ती एक्झाम देता येणार नाही. हे असं एक पद्धतीनं आमच्या लक्षात आलेला पॉईंट आहे. म्हणून आमचा प्रयत्न असा की ह्या सगळ्या लेवलला आपल्या महाराष्ट्रातल्या टीचरने जर का जेईसाठी इनिशिएटिव्ह घेतलं, ते पण कसं, तर बोर्ड सी ई टी घेत घेत त्याच्याशी संलग्न असणारा जर का जेईचा पार्ट तिथेच कंप्लीट केला, म्हणजे वेगळं नाही आहे काहीच. बरेच जण काय करतात, त्याचं मार्केटिंग करतात, हे बोर्डचं, हे सी ई टीचं, हे जेईचं, एकच कन्सेप्ट आहे. त्याच्यावरती डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आला तर तो बोर्डचा आहे, थोडंसं एक दोन कन्सेप्ट असणारा क्वेश्चन आला तर तो सी ई टीचा आहे, आणि मिक्स क्वेश्चन आला तीन चार कन्सेप्ट एकाच ठिकाणी किंवा एकाच क्वेश्चनमध्ये एक दोन चॅप्टरचा संबंध असणारा क्वेश्चन आला की तो जेई मेन्स झाला. कन्सेप्ट एकच आहे. समजा आता एखादा आर्टिकल आहे, समजा मॅक्झिमम मिनिमम एक आर्टिकल आहे, मॅक्झिमम मिनिममवरती समजा एखादा वर्डिंग प्रॉब्लेम आला तर तो डिस्क्रिप्टिव्हमध्ये विचारला जातो बोर्डमध्ये. त्याच्यातला समजा न्यूमरिकल प्रॉब्लेम आला मॅक्झिमम मिनिमममधला तर तो सी ई टीला विचारला जातो. पण त्याच्यामध्ये समजा दुसऱ्या चॅप्टरमधल्या एक दोन कन्सेप्ट टाकल्या, त्याच्यामध्ये फिजिक्सचं ॲप्लिकेशन टाकलं आणि किंवा बाकीचे चॅप्टरचे संबंध आला की तोच क्वेश्चन जेईचा होतो. त्यामुळे प्रिपरेशन वेगळं करायची गरज नाही महाराष्ट्रातल्या मुलांनी जेईचं.
बोर्ड, सीईटी, JEE एकत्र आपण आपण त्याची तयारी करू शकतो. हे एक या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे आजचा जो विषय हा आहे तो हाच आहे की महाराष्ट्रातल्या मुलांनी जेईचं प्रिपरेशन कसं करावं. तर आपली जी तयारी आहे बोर्ड सीईटीची ती करत करतच आपण त्या त्या चॅप्टरला महत्त्व देऊ शकतो. आता समजा एखादा चॅप्टर तुम्ही अभ्यास करताय, डेरिव्हेटिव्ह चॅप्टर, तुम्ही त्याची बोर्ड सीईटीची तयारी केली की त्याच्या संलग्न लगेच त्याच्यावर जेईची कन्सेप्ट पण घ्यायची. हार्डली एक टेन पर्सेंट डिफरन्स असतो, नाईंटी पर्सेंट तर सिलेबस सेमच असतो, फक्त डिफिकल्टी लेवल हाय असते सीईटी आणि जेईच्या क्वेश्चनमध्ये. म्हणजे जेईचं प्रिपरेशन असं करा की ज्याचा फायदा सीईटीला होईल आणि सीईटीचं पण प्रिपरेशन असं करा की ज्याचा फायदा जेईला होईल. म्हणजे हे एकमेकावर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत. त्या जर का तुम्ही केल्या तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला बेनिफिट मिळू शकतो. हे मला या ठिकाणी विशेष करून सांगायचं आहे. आणि आमचा तो प्रयत्न आहे की आम्ही वर्षभर आम्ही त्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करणार आहोत की जेईची जी भीती आहे मुलांची, आणि मुलांना काय वाटतंय की आपण खूप असं खूप मोठे पैसे देऊन एखादा इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन झालो की झालं आपली जेईची तयारी होते, मेन्सची होते, ॲडव्हान्स होते, पण त्या त्याच्यासाठी लागणारे बेसिक कन्सेप्ट, फॉर्म्युले, मेथड हे ह्याच्यात जर आपण मेंटली प्रिपेअर नसलो तर तिथं जाऊन खूप मोठा फीस भरून खूप मोठं पॅकेज घेऊन आपण जे शिकतो त्याच्यापैकी आपल्याला काहीच नाही कळत आणि मग ते सगळं वाया जाते, आपण सोडून देतो. तर तसं व्हायला नाही पाहिजे. त्याच्याकरता आमचा प्रयत्न काय की तुम्ही जे शिकणार आहात ते शिकायला जास्त वेळ लागत नाही, हे लक्षात घ्या. पण ते शिकण्यासाठी जी पूर्वतयारी करायला लागते त्याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ द्यावा लागतो. ॲक्च्युअलमध्ये जेईचं प्रिपरेशन करण्यासाठी फार टाईम लागत नाही, पण ते त्या लेवलला जाण्यासाठी वेळ लागतो. तिथपर्यंत आपली तयारी, बेसिक लेवलची जी तयारी ती होणं जास्त गरजेचं आहे. म्हणून तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा की आपले फंडामेंटल्स क्लिअर करणे, मेथड्स, फॉर्म्युले ह्याच्यावरती कमांड तयार करणे. आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून हेच प्रयत्न करत आहोत की Joshi Maths Classes जे यूट्यूब चॅनल आहे ते मुलांना जेईसाठी प्रवृत्त करताय, त्यासाठी मग आपल्याच लोकल लँग्वेजचा वापर करताय, त्याच्यातनं बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून त्या मुलांना इंटरेस्ट निर्माण करून त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं अवेअरनेस क्रिएट करून आम्ही ते सगळं त्या ठिकाणी तयार करतो आहोत. तर त्याच्याकरता तुम्ही आम्हाला त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने सपोर्ट करा आणि तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत, तुम्हाला जेईबद्दल जे काही डाऊट्स आहेत ते डाऊट्स तुम्ही आमच्यापर्यंत पाठवा, आम्हाला सांगा, आम्ही ते क्लिअर करून देऊ. आमचं यूट्यूब चॅनल आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर आमचा आम्ही टेलिग्राम चॅनल पण Joshi Maths Classes चालू केलं, तुम्ही सर्च करू शकता. त्याच्यावरती आम्ही काही इन्फॉर्मेशन जी साधारणतः कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी लागते तर आम्ही आमच्या माध्यमातून काय प्रयत्न करत आहोत की JEE आणि सीईटीचं एकत्रित प्रिपरेशन कसं करायचं आणि त्याच्यासोबत मग बोर्ड आणि एन सी आर टी पण आपण अटॅच करतो. म्हणजे कमीत कमी परिश्रमामध्ये कमीत कमी एफर्ट्स घेऊन जास्तीत जास्त चांगला रिझल्ट कसा मिळवायचा याच्यासाठी आम्ही सोप्या पद्धती गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तर त्याच्यासाठी ते करत असताना जर का मुलं कुठं अडत असतील आणि प्रॉब्लेम काय आहे की आता सध्या तर लॉकडाऊनचा पिरियड आहे, त्याच्यामुळं टीचरशी डायरेक्ट संपर्क नाही मुलांचा, त्यामुळे मुलाच्या मनामध्ये एखादी शंका आली, डाऊट आला तर तो कोणाला विचारावा. तर त्यासाठी आमचं चॅनल तुम्हाला सपोर्ट करत आहे, प्रोव्हाइड सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. आमचं जे काही Joshi Maths Classes app आहे त्या ॲपमधून जे आम्ही व्हिडिओ लेक्चर देतो त्याच्यासाठीच आम्ही त्याला सबस्क्रिप्शन कंपल्सरी केलेलं आहे. बाकी कुठल्याही चॅनलमधून यूट्यूब असेल किंवा टेलिग्राम चॅनल असेल त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी फ्री आहेत, अवेलेबल आहेत. तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. तुम्ही जास्तीत जास्त लोकांना ते शेअर करू शकता. तुम्ही कुठे कुठेही सर्च केला गुगलवरती Joshi Maths Classes तर तुम्हाला त्याची वेबसाईट, क्लासेसची, आमचं यूट्यूब चॅनल, त्याच्यानंतर आमचं फेसबुक पेज असेल, आमचं बाकीची सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला भेटेल. म्हणून आमचा प्रयत्न असा आहे की या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्रातले जे मुलं आहेत विशेषतः आपण बघतो की जे नॅशनल लेवलचे एक्झाम आहेत त्याच्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो आणि नीट एक्झाम आणि JEE एक्झामचं जर कम्पॅरिझन केलं तर आता तर लक्षात येईल की जेईचा टक्का थोडासा कमी आहे. नीटला काही मार्क पडले तरी त्या स्टेटमध्ये त्याला ॲडमिशन मिळणार आहे, पण जेईसाठी मात्र आपला टक्का कमी आहे. त्याचं रिझन पण आहे, कारण की आपल्याला दुसरी एक अल्टरनेट एक्झाम आहे स्टेटची. तर बरेच जण काय करतात की काही दिवस जेईचं प्रिपरेशन करतात आणि पुन्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला आता हे जमत नाही, तर तो ट्रॅक सोडून देतात आणि मग पुन्हा सीईटीवरती कन्वर्ट होतात. तसं व्हायची गरज नाही. तुम्ही दोन्ही एक एकत्रच अभ्यास करू शकता, एकाच ट्रॅकवर राहू शकता. दोन्हीचा एकमेकाला फायदा झाला पाहिजे. जो सिलेबस सीईटी आणि जेईमध्ये कॉमन आहे, कंबाईन आहे, त्याच्यावरती जर तुम्ही जास्त फोकस केला तर तुम्हाला सीईटीमध्ये पण चांगला स्कोअर मिळतो, जेईमध्ये पण मिळतो. जो पार्ट स्टेट आणि जेईमध्ये कॉमन आहे त्या पार्टला फोकस करायचा. आणि असं जरुरी नाही जेईसाठी की तुम्ही सगळे सगळे चॅप्टरचा अभ्यास केला पाहिजे, बिलकुल नाही. कारण की ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स येणार आहेत जेईच्या एक्झाममध्ये आणि जवळपास थर्टी थ्री चॅप्टर्स आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक चॅप्टरवरती एखादाच क्वेश्चन विचारला जाईल जेईमध्ये. म्हणून सगळे चॅप्टर के केले पाहिजे. तिथं निगेटिव्ह मार्किंग आहे एकतर जेईमध्ये, त्यामुळं प्रत्येक चॅप्टरचा अभ्यास केला पाहिजे असंही काही नाही. तुम्ही केवळ आपल्या सी ई टीचं प्रिपरेशन, सी ई टीला असणारा जो सिलेबस आहे स्टेटला, त्या सिलेबसवरती चांगलं कमांड तयार करून फक्त त्यात जर तुम्ही हाय लेवल गाठली तर जेईचं सुद्धा जवळपास एटी नाईंटी पर्सेंट प्रिपरेशन होऊ शकतं. आणि मग त्याचे दोन एक्झाम आहेत, दोन फेज आहेत जेईचे. एक आता थोडंसं आता लॉकडाऊनमध्ये त्याच्यामध्ये बदल होईल, पण जर का समजा चेंज नाही झाला तर दोन एक्झाम होतात जानेवारीमध्ये आणि पुढची जी एक्झाम असते ती नंतर एप्रिलमध्ये होते. मग जानेवारीच्या एक्झाममधून आपल्याला आयडिया येते की नेमकं आपला किती स्कोअर झाला काय, आणि मग कुठल्या चॅप्टरमध्ये आपण कमी बोललो, तर त्यावेळेला सेकंड एक्झाम जी असते त्याच्यामध्ये तुम्ही जे चॅप्टर आपल्या सिलेबसला नाहीत स्टेटला, ते चॅप्टर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून ॲड करून पुन्हा प्रिपरेशन, हे तर तुमचं आहेच आहे, इलेवन्थ ट्वेल्थचा जो स्टेटचा सिलेबस आहे तो तर तुम्ही प्रिपेअर केलेला आहे. मग पुन्हा राहिलेले जे चॅप्टर आहेत जे की स्टेटला कॉमन नाही आहेत तर ते तुम्ही त्याचे ॲड केले तर अजून पाच दहा तुमचं पर्सेंटाईल समजा आता समजा नाईन्टी आलं तर पुढं नाईन्टी फाईव्हपर्यंत न्यायला तुम्हाला चान्स आहे आणि तिथून तुमचा नंबर लागू शकतो. त्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं काय की जेव्हा तुम्ही एक्झामचं प्रिपरेशन करता त्यावेळेला सब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्ही खूप चांगलं असलं पाहिजे, कारण की जेईची एक्झाम जर तुम्हाला द्यायची आहे आणि जेईमधूनच तुम्हाला ॲडमिशन.